आमच्या का हो, काय विकास केला? अरे काय नाही केला सांगा ना. मी आलो 35,000 पर कॅपिटा इन्कम होतं, इथे आलो ना 35,000 दरडोई, आता किती? 2,40,000. असत नाही वाढत. किती प्रकारचे रोजगार, आपल्या उत्पन्नाचं किती बाय प्रोडक्ट बनवले, मार्केटिंग आपण करतोय. महिला भवन कशासाठी आहे? महिलांना रोजगार देण्यासाठी. बचत गटाच्या माध्यमातून कोणता व्यवसाय करायचा त्याचं मार्गदर्शन, तशा मशिनरीचं ट्रेनिंग, आणि कर्ज पाहिजे असेल मशिनरीला तर जिल्हा बँकेची ब्रँच पण तिथेच, 5 कोटीपर्यंत कर्ज तिथे जागेवर मिळतं, आणि वरती पाहिजे तर कुडाळला ओरस. कोण करतं एवढं? आता हा मंत्री झालो मी MSMEचा, सांगा मला किती प्रकल्प आणले? TC technical centre, engineering आणि फूड प्रोसेसिंगला लागणारं मार्गदर्शन का आणलंय? दोन विषयाचं फळं आपल्याकडे आहे, आंबे, काजू, नारळ, सुपारी, करवंद, जांभळं, फणस वगैरे, त्याच्यापासून वेगवेगळे उत्पादन काढता यावी आणि मार्केटिंग करा. आणि सिंगापूरची काय मंडळी आहे, त्यांना फणसांच्या गोट. आता मला तुम्ही सांगा, हिंदुत्व जो सोडू शकतो, मराठी माणसाचा पर्वा न करता शरद पवार सर्व धर्म समभावावर गेले, काय अवस्था आली शिवसेनेची? याच्या डोळ्यासमोर 40 आमदार गेले हॉटेलमधून, काय करू शकला? उरलेला सांगतो तुम्हाला बाई तुम्ही जा. आणि पुढे काय म्हणतो, फिरतात म्हणजे कोण? आमचे भाजपचे नेते. त्यांना म्हणतोय गद्दार. काय तुझ्याशी गद्दारी? तू गद्दारी केली. आम्ही तुम्हाला हिंदुत्व पार्टी म्हणून भाजप घ्यायला तयार होती, नाही आला, तुम्ही हिंदुत्वाची गद्दारी केली. उद्धव ठाकरे नकली शिवसेना म्हणायला ती तुमची डिग्री आहे. काही काही बोलतो. शिकलेला माणूस चौथी जरी असेल तो अशा चुका नाही. नकली शिवसेना म्हणायला. आता नकली म्हणजे असली राहिली नाही पण नकली बोलतो ना सगळे. नकली सोनं असलं तर आम्ही नकलीच म्हणणार, असली दिसलं की बाळासाहेबांच्या वेळेला असली शिवसेना होती, बोललेला शब्द साहेब पुरे करायचे. हिंदुत्व तडजोड कधी केली नाही. मला सत्ता नको पण हिंदुत्व सोडणार नाही. काँग्रेस बरोबर मी जाणार नाही बाळासाहेबांनी. आणि हा काय जाऊन मुजरा करतो सोनिया गांधीला, काय फुशारका मारतो? खंडीखोर पक्षाचे दुसरे नेते म्हणजे देशाचे होम मिनिस्टर, त्याला जरा पण काय वाटत नाही. हा खरंच याचं डोकं जाग्यावर नाही, फिरलाय. देशाच्या होम मिनिस्टरला म्हणतो खंडणी कोणाची तू दिलीस? अरे आम्ही साक्षीदार आहे. एकनाथ शिंदेवर 40-41 आमदार साक्षीदार आहे. मी 39 वर्ष कोण खंडणी घेत होता, कुठल्या रूममध्ये घेत होता, ग्राउंड फ्लोअरला काय होत होतं, तिसऱ्या माळ्यावर कुठे खंडणी स्टोअर केले मी सांगू शकतो. पत्रकार या बातम्या नाही देत. उद्धव ठाकरेचं मर्सिडीज करू तो धंदा सांगा हो, सांगा उद्योगधंदा सांग ना. प्रिंट मीडिया माझा पण आहे प्रहार, प्रॉफिट होत नाही रुपया. कोरोना काळात सगळे प्रिंट मीडिया लॉस, सामना सरप्लस. हा दाखवलं ना, 40 दरवर्षी 50 लाख 60 लाख इन्कम टॅक्स दाखवले प्रॉफिट. अरे सगळे डब्यात. हा कसं? ही चोरी नाही, ही फसवणूक नाही. त्यांनी मर्सिडीज एकदा गाडी घेतली, मी शिवसेनेत असताना मी गेलो होतो, मला म्हणाला मी हॉलमध्ये
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.